जीएसटी सुधारणांची अंमलबजावणी उद्यापासून म्हणजेच घटस्थापनेपासून होत असून या सुधारणांचा नागरिकांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील नागरिकांनी याविषयी आनंद व्यक्त केला आहे.
म्हणजे अठ्ठावीस पर्सेंट जिथे जी एस टी लागत होता तिथंच अठरा अठरा पर्सेंट लागू राहिला. म्हणजे जो तीस हजार रुपयामध्ये जी एस टी लागणार आहे तो सरळ सरळ दहा पर्सेंट म्हणजे तीस हजार रुपयाची जी वस्तू आहे ती आपल्याला सत्तावीस हजार रुपयामध्ये भेटून राहिली. त्याच्यामुळे जे दिवाळी आणि दसऱ्याच्या निमित्त जे गिरायकी आहे ते गिरायकीमध्ये अजून फ्लो वाढणार आणि गव्हर्नमेंटने हे जे केलेलं आहे हे मार्केटमध्ये संजीवनी टाकण्यासारखं काम केलेलं आहे.
नाही, ही अत्यंत स्वागतार्ह बाब आहे. भारत सरकारने ज्या जीएसटीची दरे कमी केलेली आहेत याच्यामुळे थेट सर्वसामान्य नागरिकांना याचा लाभ होणार आहे. आणि मागील अनेक वर्षापासून सरकारने जे काही नवीन नवीन उपाययोजना केला त्या सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका मला जे वाटतं जे डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून एक नवी क्रांती भारताने घडवली आणि ज्या माध्यमातून सरकारचं कर संकलन वाढलेलं आहे आणि आता या वाढलेल्या संकलनाचं सरकारने सामान्य नागरिकांना जे पास करण्याचा निर्णय घेतलेला आहे याच्यामुळे मी त्याचं खूप स्वागत करतो आणि यामुळे माझ्या व्यवसायाला सुद्धा खूप लाभ होईल आणि त्याचा फायदा होईल असं मला खात्री आहे.
सर्वप्रथम केंद्र सरकारचे अभिनंदन की ज्यांनी जी एस टी कमी केली आणि याचा नक्कीच परिणाम गृहिणीवर चांगला परिणाम होणार आहे. आणि घराचं अंदाजपत्रक जे चालवायला फार कठीण झालं होतं त्याच्यात काही प्रमाणात का होईना त्यांना मेळ बसवायला मदत मिळणार आहे. आता घर म्हटलं, कुटुंब म्हटलं की प्रत्येक गोष्टी ही निकडीची असते. अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या प्रमुख गरजा आहेत त्या चालवता चालवताच गृहिणीला खूप नाकी नऊ लागतात. पण याचा काहीतरी फायदा निश्चित गृहिणीला होणार आहे. त्याच्या.